कोकण. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो निसर्गाने बनवलेला निसर्गरम्य जिवंत देखावा. तुम्ही कोकणात जर गेलात तर रत्नागिरी येथील मत्स्यालय व संग्रहालयास नक्कीच भेट द्या. या मत्स्यालयातील काही ठराविक मासे, त्यांच्या प्रजाती व उगमस्थान याविषयी आपण समुद्री माशांचे प्रकार भाग एक या व्हिडिओच्या माध्यमातून smart aarohi या यूट्यूब चॅनलवर बघितले. आज आपण या मत्स्यालयातील आणखी काही माशांचे प्रकार, त्यांच्या प्रजाती व उगमस्थान याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग समुद्री माशांचे प्रकार भाग दोन या व्हिडिओला सुरुवात करूया. दक्षिण अमेरिकेतील झुडपे असलेल्या नद्यांमध्ये हा मासा आढळतो. या माशाचं नाव आहे सिल्वर डॉलर. हा मासा शांत स्वभावाचा असून एकत्रितपणे थव्यामध्ये राहतो. या माशाचा आकार गोलाकार असून रंग चंदेरी असल्यामुळे याला सिल्वर डॉलर मासा असे म्हणतात. गोल्ड फिश हा अतिशय आकर्षक असलेला मासा आहे. मत्स्यप्रेमीमध्ये तो अतिशय प्रसिद्ध आहे. हा मासा पूर्व आशियामध्ये आढळतो. सध्या बाजारात उपलब्ध असलेले गोल्ड फिश मासे हे चीनमधील आहेत. हा तुम्हाला सुंदर आणि कलरफुल मासा दिसतो, त्याचं नाव आहे डिस्कस मासा. मत्स्य शौकीनामध्ये शॉर्ट टेल हा एक पसंतीचा मासा आहे. या माशामध्ये नराचा पृष्ठभाग तलवारीच्या आकारासारखा असतो. हा मासा मध्य अमेरिकेमध्ये विशेषतः आढळतो. शॉर्ट टेल मासे साधारणतः चार इंचापर्यंत वाढतो व दोन वर्ष जगतो.
समुद्री कासव उत्तर गोलार्धात विशेषतः आढळते. पाठीच्या वरच्या बाजूला टोकदार खवल्यांच्या पाचपेक्षा जास्त जोड्या असतात व मध्यभागी पाच खवले असतात. समुद्री कासवाची ही जात समुद्राच्या उथळ पाण्यात राहते व वरच्या थराला पोचते. हे कासव साधारणतः चोवीस ते एकशे नऊ नग अंडी घालतात. अंड्यांचं वजन तीस ते अडतीस ग्रॅम एवढं असतं. टिन फॉईल बार्ब ही माशाची जात मलेशिया, सिंगापूर, थायलंड आणि व्हिएतनाम येथे आढळतात. या माशांची खवले धातूप्रमाणे चमकत असल्यामुळे या माशाला टिन फॉईल बार्ब असे म्हणतात. हे मासे दक्षिण अमेरिकेतील आहेत. हे मासे नद्या, तलाव आणि पाण्याखालील वनस्पती येथे राहतात. हे मासे सर्वभक्षक आहेत. या माशांना सेवरम मासे असे म्हणतात. पॅरेट फिश हा संकरित मासा असून तो एकोणीसशे शहाऐंशीमध्ये तैवानमध्ये तयार करण्यात आला. या माशाच्या तोंडाला फक्त एक अरुंद उघड असल्यामुळे त्याला खाद्य खाणे कठीण जाते. हे मासे मुख्यतः नारंगी रंगात असतात. हा आहे पाकू मासा. तुम्ही पाहू शकता पाकू माशाला. पाकू मासा लहान माशांची शिकार करत आहे. त्या लहान माशाला तो गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहे. हे दृश्य व्हिडिओ करताना लाईव्ह शूट झालेलं आहे बरं का. तर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या दुसऱ्या भागात अनेक माशांची माहिती घेतली. आपण व्हिडिओच्या तिसऱ्या भागात देव माशाचा सांगाडा, मगर मासा, शार्क माशांच्या दातापासून तयार केलेले शोभिवंत अलंकार, शिल्पकला इत्यादीबाबत माहिती देणार आहोत. म्हणून कुठेही जाऊ नका, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आमच्या चॅनेलचे व्हिडिओ पाहण्यामध्ये व्यस्त रहा. पुन्हा भेटू व्हिडिओच्या तिसऱ्या भागात. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि धन्यवाद.